आज आपण पाहतोय मुगडाळीची भजी. मस्त अशी कुरकुरीत बनणारी ही भजी आपण पावसाळ्यात किंवा इतर वेळी जेवणाबरोबर खाण्यासाठी बनवू शकता. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथे मी 200 ग्राम मुगडाळ घेतली आहे. स्वच्छ धुवून एक 1.5-2 तास भिजत ठेवून देणार आहोत. आता मस्त आपली डाळ भिजली आहे, तर आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. आणि इथे मी 3 ते 4 लसूण पाकळ्या, तसेच छोटे 2-3 आल्याचे तुकडे आणि 3-4 मिरच्या घेतल्यात. मिरच्या आपण कमी जास्त घेऊ शकता. तसेच 1 चमचा जिरे आणि आता वाटून घेऊयात. तर आता आपलं वाटण तयार आहे. थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये एक मोठा चिरलेला कांदा घालूयात, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धणे जिरे पावडर आणि 1 चमचा गरम मसाला, तसेच मूठभर कोथिंबीर घातली आणि चवीपुरतं मीठ. तर हे मिश्रण छान मिक्स करून घेऊयात. छान मिक्स झालंय. तर आता आपण कढई तेल गरम करायला ठेवलेलं, तर तेलही मस्त गरम झालंय. तर आपण भजी तेलामध्ये सोडूयात आणि मस्त कुरकुरीत होईस्तोपर्यंत आपण फ्राय करून घेणार आहोत. तर आता आपले भजी मस्त तळून झालेत. आता भजी काढून घेऊयात एका प्लेटमध्ये. आणि आता आपण 3-4 मिरच्या पण तळून घेणार आहोत याच तेलामध्ये. तर आपल्याला आपल्या चॅनलवरच्याच रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये कळवा आणि रेसिपीला लाईक करा. तर अशी ही मस्त आपली कुरकुरीत मूग भजी तयार आहेत. हे भजी आपण चहाबरोबर किंवा कोणत्याही चटणीबरोबर खाऊ शकता. Thank you.